चोपड्यात काल झालेल्या वादळी वाऱ्याने भिंत कोसळून चोपडा शहरात काल चार साडेचार कडकडाटासह वादळी वारा व वा पाऊस झाल्याने शहरातील व परिसरातील काही भागातील झाडांच्या फांद्या तुटल्या तर पत्रे उडाले घराची भिंत पडली शहरातील शेतपुरा भागात वादळी वाऱ्यामुळे भिंत पडल्याने सत्तर वर्षीय वृद्ध गंभीर जखमी होऊन मृत्यू पावला त्यांची पत्नी जखमी झाली तिला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे आज आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी खासगी दवाखान्यात जाऊन जखमींच्या तब्येतीची विचारपूस केली के शासनाच्या योजनेतून मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असे या वेळेस सांगितले यावेळी माजी उपनगराध्यक्ष विकास पाटील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील प्रदीप बारी मेहमूद बागवान प्रभारी तहसीलदार योगेश पाटील यांच्यासह सहकार्यकर्ते उपस्थित होते बांधकाम नवीन सुरू होतं ते ॲक्च्युअल नवीन बांधकाम आहे या जुनं भिंत असतील पडली असती तर आपण समजू शकतो पण जोरदार बाणे त्या बांधकामावर कदाचित पाणी कमी झालं असेल काहीतरी नैसर्गिक झालं असेल कालच्या वादळामुळे ही भिंत दोन व्यक्तींच्या अंगावर कोसळली त्यामुळे मुसा म्हणून जे होते व्यक्ती त्यांचं जवळपास सत्तर वय होतं त्यांना दुखापत जास्त झाल्यामुळे त्यांचा जीव गेला आणि त्यांची बाई जी होती त्या बाईला दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे नजमा ताई म्हणून जे आहेत त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे त्यांच्याकडे जाऊन आलो त्यांच्या तब्येतीची विचारसूस केली थोडंसं त्या इन्सिडेंटमध्ये त्या थोड्या शॉकमध्ये डॉक्टरांचं ऑब्झर्वेशन आहे डॉक्टरांशी चर्चा केली तर त्यांच्या पायाला थोडी जखम झाली आहे एक दोन ठिकाणी थोडं किरकोळ फ्रॅक्चर आहे पण त्या रिकवर होत आहे तर दुर्दैवाने अचानक ते वादळ आलं आणि वादळाची तीव्रता जास्त होती काही ठिकाणी पत्राची च पत्रे वळली असतील पण चोपड्या शहरात एक किंवा दोनच इन्सिडेंट असे झालेत त्यामध्ये आपल्या या शेतपुरामध्ये हे ॲक्सिडेंट झाला आहे आणि ॲक्सिडेंटमध्ये मुसाजी जे होते ते मुसाजी वारले हे दुर्दैवाने सांगायला वाटतं की जनतेला हेच सांगेल की आता हे पंधरवाडा जो आहे थोडासा तीव्र वादळाचा पाऊस जास्त पडण्याचा अतिशय पाऊस पडण्याचा वेगाने वारे वाण्याचा राहणार आहेत आपण स्वतःची काळजी घ्या का जेव्हा वाटलं वातावरण असं आहे मोस्टली संध्याकाळच्या वेळेला हे होतं आहे ना, ना एक सायक्लॉन तयार झालं आहे त्याचा दुष्परिणाम कदाचित आपल्या तालुक्यांमध्ये ता जिल्ह्यामध्ये अचानक पाऊस आलं आहे तर त्या कदाचित पुढे वाढेल आणि त्याच्यामुळे नुकसान होणे म्हणून संध्याकाळच्या वेळेला जसं वातावरण वाटलं तर शक्यतो घरामध्ये थांबावं झाडाखाली थांबून एक वेळेला झाडं पडतात आणि विजा पण मोठ्या प्रमाणात होता याचा काळजी आपण लहान मुलांची घ्यावी आणि असं वादळी वाऱ्याचं वातावरण वाटलं तर घरामध्ये राहावं ही विनंती आपल्या चा चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्याच्या जनतेला महाराष्ट्राच्या जनतेला कर अन्नसाहेब याच्या नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून काही मदत मिळू शकते का शासनाची जी योजना आहेत शासनाच्या ज्या योजनेमध्ये बसेल त्या योजनेमध्ये बसवण्यासाठी तहसीलदार थोरात साहेबांशी बोलू आहे ॲडिशनल तहसीलदार जे आहेत ते आलेले आहेत त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत

पाच हजार अधिक विश्वास, आता तुमची नाशिक, संगमनेर जयपूर येथे मोफत सेमिनार आमच्या इतर सेवा आहेत हेल्थ अँड लाईफ इन्शुरन्स पोर्टफोलिओ मॅनेजमेंट एन अँड कॉर्पोरेट एफडीज संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा